Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इकडे सकाळचे वाजले 6 आणि आता लवकर उठलो आहे. आज आहे महाशिवरात्री. सगळ्यांना तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर मुलांचा आग्रह होता की आज साडी घाल मम्मा, आपण मस्त मंदिरात वगैरे जाऊया. म्हटलं ठीक आहे. मग आज ना सकाळी असं आवरून घेतलं, पटकन उठले आणि मंदिरात जायचं म्हटलं ना की दुपारून खूप असं म्हणजे गर्दी होऊन जाते. 9-10पर्यंत जरी गेलं ना तरी खूप गर्दी होऊन जाते आणि पाहिजे तशी पूजा वगैरे काही करता येत नाही. मग म्हटलं चला लवकरच उठूया आणि लवकर जाऊन या म्हटलं, कारण रातचा पण क्लास होता आणि क्लास तर महत्त्वाचा आहे. मग त्याच्या आधी त्याला त्याच्या हाताने पण पूजा वगैरे करून घ्यायची होती मला. आणि कालचा मिनी ब्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, कारण त्यामध्ये टाकलं आहे आपण फुलं वगैरे, बेलपत्र आणली होती काल. तर मी ते आधीच आणून ठेवलं होतं, कारण दुसऱ्या दिवशी म्हटलं लवकर जाऊया पूजेला. तर इकडे आता आवरून घेतलं आणि आपल्या जो देव्हाऱ्यातल्या देवांची वगैरे पूजा करून घेतली. देव्हाऱ्यात पण माझी एक छोटीशी पिंड आहे, तर त्याची पण पूजा करून घेतली छान धूप अगरबत्ती लावून. आणि त्यानंतर म्हटलं चला आता स्वतःचं आवरून घेऊया आणि निघूया म्हटलं. आणि राजला पण उठवलं होतं, त्याची पण आंघोळ वगैरे सगळं त्याला लवकरच आवरायला लागलं. आणि दीदीला सांगितलं, पण तिचं मग लवकर कॉलेज होतं आणि तिला म्हणजे शक्यच होत नव्हतं यायला वगैरे आमच्यासोबत. तर म्हटलं ठीक आहे. मग मी आणि राज आम्ही दोघांनी आवरून घेतलं आणि निघालो, गाडीवरच गेलो, कारण मग म्हणजे लवकर पोचू लवकर येऊ म्हटलं. खूप जास्त लांब नाही आमच्या घरापासून, तरी आम्ही गाडीवरच गेलो आहे. तर इकडे पोचलो आहे आपण आणि इकडे ना गणपती बाप्पांचं मंदिर आहे, पण त्या ठिकाणी पिंड वगैरे पण आहे आणि त्या ठिकाणी पूजा वगैरे आपल्याला करता येते. आणि आता अजून दुसऱ्या बाजूला नवीन पिंड बसवली आहे, पण त्या ठिकाणी काही पूजा वगैरे म्हणजे असं हे अभिषेक वगैरे करायला काही अलाउड नाही, म्हणून मग इकडे आम्ही करून घेतलं. सकाळी सकाळी मस्त बेलपत्र वगैरे वाहून दिली, छान मनसोक्त पूजा केली, राजच्या हाताने पण करून घेतली आणि खूप छान असं फ्रेश वाटत होतं. गर्दी तर अजिबात नव्हती. मस्त मंदिरातसुद्धा छान असं दर्शन झालं बाप्पांचं आणि मस्त बसलो तिकडे चांगलं 10-15 मिनटं आणि असं अगदी मनशांती लाभते आपल्याला मंदिरात बसल्यानंतर. खूप असं छान वाटत होतं. त्यानंतर आरती पण आम्हाला मिळाली 7:30ची आणि मग आरती वगैरे आम्ही केली. त्यानंतर बघा इकडच्या बाजूला आता हे नवीनच नंदी आणि ही पिंड इकडे बसवली आहे. तर इकडे काही जास्त आता ते करू देत नाही, कारण मग खूप असा राडा होतो आणि तुम्हाला तर माहिती मग बायका पाहिजे ते म्हणजे सगळ्याच गोष्टी मग त्या ठिकाणी आपण ठेवत असतो, मग ते नको आहे त्यांना, त्यामुळे. तर तिकडे पण पूजा वगैरे करून घेतली आणि मग आलो घरी. तर इकडे आता दीदीच्या टिफिनची तयारी चालली होती माझी आणि तिच्यासाठी ना साबुदाणा केला मग मी, कारण ती नाही म्हणत होती, पण म्हटलं टिफिन घेऊन जा सोबत, बरं असतं. आणि आज ना तिला सुट्टी होती ॲक्च्युली, पण त्यांचं एक म्हणजे इव्हेंट आहे कॉलेजला, त्यामुळे त्यांनी त्यामध्ये पार्टिसिपेट केलं आणि तिला जावं लागणार होतं. तर मग तिला म्हटलं टिफिन वगैरे घेऊन जा. मग घरी आले, मस्त साबुदाण्याची खिचडी केली. त्यानंतर तिला बटाटे पाहिजे होते, तर जिरे वगैरे घालून थोडंसं आणि मीठ घालून असे बटाटे तिला परतून दिले आणि ते पण मग टिफिनसाठी तिला तयार करून दिलं सगळं.
तर इकडे मी रात्रीच साबुदाणा वगैरे भिजत घातला होता. रात्री भिजवलं ना मग छान असा भिजून जातो. आणि मी काय करते, 2-3 पाण्याने स्वच्छ आधी धुवून घ्यायचा, त्यातलं सगळं जे स्टार्च असतं ते निघून जातं आणि त्यानंतर मग त्याच्यात अगदी इंचभर म्हणजे साबुदाणा बुडेल आणि वरती इंचभर पाणी येईल एवढंच पाणी घालायचं आणि भिजत घालायचं, म्हणजे छान होतं. सकाळी मऊसूत मस्त असा साबुदाणा फुलतो. त्यानंतर इकडे आता घाई होती म्हणून मी दाण्याचं कूट पण करून ठेवलेला असतो, त्यामध्ये काहीच नसतं, नुसतंच आपण शेंगदाणे भाजून मग तो कूट मी तयार करून ठेवलेला असतो. तर तो पण घातला आणि थोडं मीठ घातलं आणि आता पटकन असं होऊन जाईल म्हटलं दीदीच्या टिफिनला. तर इकडे आता तेच करते. आणि ना साबुदाणे वडे पण करायचे होते, पण ती म्हटली की आता वेळ पण नाही आणि गार झाल्यावर काही चांगले लागणार नाही, तर मी संध्याकाळी आल्यावर घेईन. तर म्हटलं ठीक आहे. आता उपवास असला ना तर उपवास म्हटला म्हणजे इतकं आता काय काय होऊन जातं, कारण आज काय करणार आहेस, आज काय करणार आहेस, उपवास आहे, मग तू काय काय बनवणार आहे, असं चाललेलं असतं मुलांचं पण आणि यांचं पण. तर मग म्हटलं चला आज काय काय बनवणार आहे तर तुम्हीच बघा, तुम्हालाही दाखवते. आणि तर इकडे बटाटा बारीक चिरून मी इकडे टाकलेला होता शिजायला आणि इकडे साबुदाण्याची पण तयारी करून घेतली होती. त्यानंतर मी ना हिरवी मिरचीचं पेस्ट तयार करून घेत असते, म्हणजे मिक्सरला फिरून घेत असते आणि ते घालते. आणि वाटलं तर थोडंसं लाल तिखट पण घालायचं, मग खूप छान होतो. मिरची आणि तिखट असं दोघं घातलं ना खूप छान टेस्ट येतो. तर या ठिकाणी आता साबुदाण्याला पण फोडणी दिलेली आहे आणि मी जिरे पण घालत असते. बऱ्याच जणी म्हणजे काही जणांना जिरे घालत नाही, त्यांना असं वाटतं उपवासाला चालत नाही, पण आधीपासून मी बघत आली आहे तर जिरे चालतं. आणि तुम्ही घालता की नाही मला सांगा नक्की कमेंट्समध्ये. तर साबुदाण्याच्या खिचडीत जिरे वगैरे. तर आता इकडे ना खिचडी पण तयार झालेली आहे, दीदी गेली कॉलेजला. आणि त्यानंतर मग आता आमचं म्हटलं बाकीचं करूया आता. तर थोडासा साबुदाणा त्यातनंच घेतला, भिजवलेला साबुदाण्यातनं, आणि त्यामध्ये दूध घातलं, म्हणजे अर्धी वाटी साबुदाणा घेतला, 2-3 वाटी दूध घातलं, त्यामध्ये साखर घातली आणि आपलं हे घालून दिले ड्रायफ्रूट्स वगैरे, आणि चांगलं उकळी येऊ देणार आहे त्याला. तर त्यामध्ये ना साबुदाण्याची खीर करायची मला आणि त्यामध्ये फ्लेवरसाठी ना मी हे पण घालणार आहे, इसेन्स घालणार आहे फ्लेवरसाठी. तर मी बटरस्कॉच आहे माझ्याकडे ते घालणार आहे. व्हॅनिला पण आहे, पण बटरस्कॉचचा फ्लेवर जरा वेगळा आणि चांगला लागतो. व्हॅनिला आपलं असं नेहमीचंच होऊन जातं, म्हणजे ते आईस्क्रीम वगैरे खात असतात म्हणून तो टेस्ट आहे त्यांच्या जिभेवर. तर म्हटलं इकडे ना आता खीर वगैरे पण करून घेऊया. साबुदाण्याची खूप छान लागते आणि गार करून तर खूप मस्त लागते अगदी. आणि खूप दिवसानंतर करणार होती मी, प्रत्येक वेळेस असं करत नाही, पण ह्यावेळेस आता बघू म्हटलं खीर पण करूया म्हटलं थोडीशी. तर यामध्ये आता बघा इसेन्स घालून दिले, अगदी 2 ते 3 थेंब टाकायचे फक्त, खूप जास्त टाकू नका, नाही तर डार्क असा फ्लेवर येईल आणि मग ती जाणार नाही खायला. तर या ठिकाणी आता एका बाजूला खीर टाकली आहे, आता साबुदाणा टाकून दिले, जरा दुधाला उकळी आली होती. त्यानंतर आपल्याला ती 10-15 मिनटं शिजून घ्यायची, थोडंसं घट्ट होईपर्यंत.
त्यानंतर आता म्हटलं चला खीर पण झालेली, तर इकडे थोडा साबुदाणा घेतला, त्यामध्ये मिरचीची पेस्ट घातली आणि दाण्याचं कूट घातलं आहे. त्यानंतर 4-5 बटाटे मी उकळून घेतले होते आणि यामध्ये आता बटाटा पण चुरून घालणार आहे आपण या ठिकाणी ना. आता बटाटे साबुदाणा वड्याची तयारी करतोय आणि बटाटे आपल्याला चांगले असे स्मॅश करून घ्यायचे, त्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पण मी जिरे घालणार आहे, मीठ घालणार आहे चवीनुसार आणि छान हाताने स्मॅश करून घ्यायचा आणि उंडा करून ठेवून द्यायचा. मुलांना तर खूपच आवडतात ते आणि गरम गरम केले तर खूप छान होतात. आणि यांना तर नको होते, कारण हे म्हटले नको मला जास्त ऑइली, म्हणून म्हटलं ठीक आहे, मग मुलांसाठीच मला ते करायला लागले. तर इकडे आता मी ते करून घेते. त्यानंतर एका बाजूला आता साबुदाण्याचा तो उंडा तयार करून ठेवून दिला साबुदाणा वड्या करण्यासाठी. आणि इकडे मी ना खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्सचा चुरा असं एकत्र करून घेतलं आहे. तर ते ना बर्फी करणार आहे मी त्याची. तर तोपर्यंत राज म्हटलं की मला थोडेसे वडे तळून दे आता खायला आणि नंतर मग बाकीचं कर. आता राज पण ट्युशनवरनं आलेला होता आणि आता 10 वाजले होते सकाळचे. तर त्यानंतर यांना ना फोन पण आला होता, त्यांचे जे सहकारी तर ते येणार होते, म्हणजे जवळचे चांगले आमचे घरोब्याचे संबंध आहे त्यांच्याशी आणि ते रविदादा कोल्हे म्हणून आहे, तर ते पण येणार आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे बंधू पण येणार आहेत. तर चांगले संबंध होते आमचे आणि वास्तुशांतीला ते येऊ शकले नाही, तर त्यामुळे मग ते आता भेटायला येणार आहेत आज. तर म्हटलं त्याच्या आधी जरा ह्यांना करून देऊया म्हटलं. तिकडे माझी स्वयंपाकाचीच गडबड चाललेली होती आणि थोड्या वेळाने ते पण येतीलच आता. तर इकडे तर राजला थोडेसे 2-4 वडे जरा तळून दिले आणि म्हटलं मग बाकीचं करूया म्हटलं. तर मी इकडे आता बर्फी करायला घेते आणि बघू शकता वडे पण खूप छान झाले. त्यानंतर कढईमध्ये ना मी साखर घातलेली आहे 1 वाटी, त्यामध्ये अगदी अर्धा चमचा तूप घातलेलं आहे आणि पाणी घालायचं आहे साखर बुडेपर्यंत, तेवढंच पाणी घालायचं आपल्याला आणि छान साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ते खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घालायचं आहे. तर आता इकडे हे चांगलं उकळू देते मी, साखर पण चांगली वितळू देते आणि खूप छान होते ही बर्फी, अगदी म्हणजे तोंडात टाकल्याबरोबर विरघळते. तर इकडे आता तूप वगैरे पण विरघळून जाईल आणि साखर पण छान अशी विरघळली की मग त्याला जरा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, एक तारी पाक. त्यामध्ये ना मी थोडासा फूड कलर घालणार आहे. फूड कलर बिलकुल ऑप्शन आहे, म्हणजे ऑप्शनल आहे, आपल्याकडे असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरी छान येते ही बर्फी. मी थोडासा कलर यायला पाहिजे म्हणून घालणार आहे.
तर बघूया, पाहिजे तसा कलर तर काही तिचा आला नव्हता, <laughs> पण आता बघूया. तर या ठिकाणी थोडासा फूड कलर घातला आहे मी आणि छान असा एक तारी पार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे पाक आणि त्यामध्ये ती कूट आपल्याला घालायचं आहे. तर आता बघा, चांगलं उकळल्यानंतर एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला कूट घालायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि ताटाला मी आधीच तूप किंवा तेल लावून ठेवायचं आपल्याला, म्हणजे मग ऐनवेळी ते काढायच्या वेळेस आपल्याला हे होत नाही, घाई होत नाही. तर इकडे आता मी थापून घेते बर्फी वगैरे. त्यानंतर ना आता म्हटलं ते गार होईल, कारण गरम गरम आपल्याला काही कापता येणार नव्हतं बर्फीचं सारण. त्यामुळे मग इकडे मी तोपर्यंत ना रताळे आणले होते आणि ते धुवून घेतले चांगले स्वच्छ. त्याचे असे बटाट्यासारखे काप करून घेतले. तव्यावर थोडंसं अर्धा चमचा साजूक तूप घातलं आणि त्यावर असे सगळे लावून दिले आणि ते पण मग एका बाजूला करून घेते म्हटलं. त्यानंतर यांचं चाललं होतं की आता बटाटा पण कर तिखटातला. मग मी इकडे थोडेसे बटाट्याचे स्लाईस पण केले, लांब चिरून घेतले जरा आणि त्यावर मग चिली फ्लेक्स वगैरे घालून ते पण एका बाजूला करून घेतले. त्यानंतर आता इकडे बघू शकता आपली बर्फी रेडी झालेली, मस्त कापून वगैरे घेतली मी तिला आणि अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळायला एवढी मऊ अशी बर्फी झालेली होती छान. तर हे बघा, बघू शकता लागलीच तुटते ती हाताने. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होते. तर आज तर उपवास म्हटला ना तरी दिवस माझा अख्खा किचनमध्येच गेलेला आहे. दुपारपर्यंतपेक्षा जास्त वेळ गेला आहे किचनमध्ये. त्यानंतर म्हटलं आता नाही, सगळ्यात शेवटी साबुदाण्याची खिचडी ते करायला घेतली मी. आणि जे उकळलेले बटाटे होते ना त्यातनंच 2 बटाटे मी चिरून घेतले, मिरचीचा ठेचा आणि त्यामध्ये मग जिऱ्याची फोडणी घातली तुपात आणि तुपातच मी साबुदाणा खिचडी करत असते, खूप छान होते. त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट पण घातलेलं होतं आणि आता साबुदाणा पण इकडे करून घेऊया. साबुदाण्याची खिचडी ना गरम गरमच छान लागते, मग त्यामुळे सगळ्यात शेवटी करायला घेतली मी तिला आणि इकडे आता करून घेऊया आपण. तर मस्त सगळ्या बाजूने परतून घेतली का तिला आणि तिला ना पण असं म्हणजे झाकायची पण नाही, झाकून ठेवली का मग तो चिकट होतो साबुदाणा. त्यानंतर इकडे ना ते दादा आले होते आणि त्यांचे बंधू पण. मग इकडे चाललं होतं आमच्या सरांचं की घर वगैरे दाखवा आम्हाला आणि मग त्यानंतर मग त्यांचं चाललं होतं सगळ्यांचं गप्पा गोष्टी आणि घर बघणं. तर राज तर आहेच, राज तर आपलं मध्ये मध्ये चालतं. आणि हे जे रविदादा आहेत ना त्यांचा स्वभाव खूप छान आहे, खूप मनमिळाऊ आणि अगदी असे धार्मिक वृत्ती असलेले व्यक्तिमत्व आहेत ते आणि त्यांच्यासोबत राहणं म्हणजे खूप चांगला अनुभव असतो आणि नेहमीच म्हणजे मदतीचा हात पुढे करणारे असे आहेत ते. तर त्यामुळे आमचे संबंध जरा चांगले, खूप वर्षापासून ते ओळखतात सरांना पण, एकत्र त्यांनी काम केलं आहे. त्यानंतर आता आमच्या इकडे जरी ट्रान्सफर झाली तरी पण त्यांचे संबंध अजूनही खूप छान आहेत आणि कधीतरी भेटले किंवा कुठे फोन वगैरे झाला तर येतात ते. तर आजही ते म्हटले की आलो आहे आम्ही नाशिकमध्ये, त्यांच्या बहिणी वगैरे पण असतात नाशिकमध्ये, मग त्यांच्याकडेच ते आलेले होते आणि इकडे माझा भेटायला म्हणून ते आले आम्हाला. तर मागच्या वेळेस आले होते तेव्हा फॅमिलीसोबत आले होते ते, पण ह्यावेळेस काही जमलं नाही आणि पूजेला येऊ शकले नाही, काहीतरी त्यांच्याकडे काहीतरी एक म्हणजे आडवं झालं त्यांना कारण काहीतरी, त्यामुळे मग ते येऊ शकले नाही. ते म्हटले आम्ही आता आलो आणि गिफ्ट वगैरे त्यांनी तेव्हाचं घेऊन ठेवलं होतं, तर आपल्यासाठी छान छान असं गिफ्ट पण आणलेलं आहे त्यांनी. त्यानंतर इकडे म्हटलं आता त्यांना म्हटलं फराळ वगैरे करून जा, कारण आज आले तर बसा म्हटलं थोडं फराळ वगैरे करून जा, पण नाहीच म्हटले ते. ते म्हटलं आम्ही खाऊन आलो आहे. मग थोडंसं त्यांना फ्रूट्स वगैरे दिले, त्यानंतर चहा पाणी वगैरे केला आणि मग ते निघाले. मग काही थांबले नाही मग ते, पण बराच वेळ थांबले आणि म्हटले खूप छान. आणि हे बघा तुम्हाला दाखवते ते इकडे इतकं सुंदर त्यांनी गिफ्ट आपल्यासाठी आणलेलं होतं आणि खूप छान वाटत होतं. तर आताच आम्ही बॉक्समधून काढलं आणि जरा साफ करून घेतो आहे. तर या ठिकाणी बघा खूप सुंदर वाटत होतं बघितल्यानंतर. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच आणि आजचा व्लॉग इथेच संपवते फ्रेंड्स. व्हिडिओ जर का थोडा पण आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.